आईस्क्रीम खाते.
जीजाजी का पेट जैसे.
गुड इव्हनिंग, कशात? I hope मस्त असाल. तर आज आम्ही आलो पनवेल वडाला लेकवर आणि इथं आम्ही मस्त बर्थडे सेलिब्रेशन करणार आहोत मीनूचा. ए मीनू कुठे आहे? सॉरी, मीनूचा बर्थडे आहे. मीनाक्षीचा.
बर्थडे इकडे आहे.
आधी ती इथं होती, नंतर ती तिकडे गेली. तर हिचा वाढदिवस मस्त आम्ही इथे साजरा करणार आहोत. खाऊ आणलाय भरपूर आणि केक गाडी नाही आणि ते केक मस्त आता कट करू आम्ही आणि तो मस्त धमाल करणार आहोत.
हा, फुल एन्जॉय करू,
ती धमाल तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल.
पण धमाल मध्ये दुसऱ्याला त्रास नाही होणार याची काळजी नक्की घेऊ.
आणि हा, थांबा थांबा, हा आम्ही दुसऱ्याला त्रास देणार नाही.
हा, आमचा स्वतःचा कचरा वगैरे आम्ही स्वतः भरून काढू.
तर आणि तुम्हाला सांगू काही, आम्ही तिघी जणी एकदम बेस्ट फ्रेंड आहोत.
बेस्ट फ्रेंड
माहित आहे ना? आम्हाला माहित आहे, तुम्हाला माहिती नाही म्हणून सांगितलं.
प्रत्येक ब्लॉग मध्ये दिसू आम्ही, झळकत राहू,
हा, झलकत राहू. तर चला मस्त सेलिब्रेशन करू, एन्जॉय करू आणि धमाल करू.
एन्जॉय करू.
केक आलेला आहे, चला. तर आपण इथं आलोय आता wadale lake, पनवेल महानगरपालिका वडाले तलाव लेक. आपण आहे ना सगळं इथून फिरून घेऊ आधी, नंतर बर्थडे आपण सेलिब्रेशन करणार आहोत. तर रात्री ना मस्त वाटतं बघा, लाईट्स वगैरे सगळ्या दिसणार. इकडून राऊंड थोडासा मारून येऊ आपण. इकडं या साईडला बघा, ही जी आहेत ती कमलाची पानं आहेत, येलो आणि ग्रीन दोन शेडमध्ये आहेत. आणि पाणी तर आता म्हणजे कालाच दिसणार आहे. थोडा जर आपण एरिया बघून घेऊ. इथे बघा साईडला कशी झाडं आहेत. गाईज, आपण आहे ना केक कापणार आहोत, पण केक कापण्याआधी आहे ना हे सिंगर जे आलेले आहेत ना त्यांच्या रिहर्सल चालू आहे, तर ती आपण म्हणजे गाणी वगैरे एन्जॉय करू आणि मस्तपैकी कपल डान्स होणार आहे. म्हणजे आता बर्थडे गर्ल आहे ती पण करणारच आहे, आम्ही तिला सांगू. आणि यांचं गाणे जे आहेत ना ते रिपीट रिपीट परत परत तेच, म्हणजे रिहर्सल चालू आहे त्याच्यामुळे आपल्याला परत परत तेच गाणे ऐकायला भेटणार. आणि अजून बरेचसे सिंगर आहेत त्यांचं पण आपण ऐकू, म्हणजे 10-15 मिनटं म्हणजे 15-20 मिनटं तरी आपण यांचे गाणे वगैरे ऐकू आणि नंतर त्याच्यानंतर केक कटिंग करायला जाऊ. आता म्हणजे एकच सॉन्ग चालू आहे कधीपासून, 2-3 वेळा तोच सॉन्ग चालू आहे. आता दुसरं जे सिंगर आहेत ना त्यांचे पण गाणे म्हणजे आवाज ऐकू आपण आणि त्याचा आनंद पण घेऊ आणि त्याच्यानंतर केक कटिंग करणार आहोत आपण. चला आपण या साईडला आलो, इकडच्या बाजूला, आणि झाडं वगैरे बघितलेले आहेत. त्या साईडला भरपूर पब्लिक आहे, आपल्याला तिकडे जायचं आहे. आपल्या मैत्रिणी पण तिथंच आहेत, तर आपण जाऊ चला आणि बघूया, त्यांना पण दाखवूया. मीनाक्षीचा बर्थडे आहे. हे बघ आम्ही केक बी आणलं ना सगळं, हे आईस्क्रीम खातोय, जतीन भाई आहे आणि श्रेया आहे, श्लोक आणि नाही दिसत बाबा. रुपाली मस्कर मावशी बोल.
ए दीदी.
त्या आईस्क्रीम खायला सुरुवात केली. केक काय कटिंग केला नाही अजून आम्ही. इथं भाऊ आहेत, आईस्क्रीम खा. हे बघा. हा बोल बोल, मन नाही ठेवली मग विश करा मावशीला, बर्थडे विश करा मावशीला.
आईस्क्रीम कोणाला पाहिजे अजून?
बोलवली नाही, बोलवली नाही सांगता मग गिफ्ट बरा आणायचा नव्हता.
हॅपी बर्थडे.
हा रुपाली.
<laughs> थांबा, अजून केक कापला नाही, केक कापू.
यांना माचीच काय आहे?
हा काय गिफ्ट आणलाय?
तीन वय आणले लिवाला माझ्या.
आवाज आला
कोणा पाहिजे?
काय माचीच आहे का बघ तिथं.
सार्थक आलाय, सार्थक. बाबा किती दिवसांनी बघतोय सार्थकला.
हेअरस्टाईल कुठची?
हात मिळव चल. अरे थांब, केक खाऊन जा.
कोणता बर्थडे आहे? केक
इजा मीनाक्षी ताईचा. खोटा खोटा खोटा.
पार्टी झाली बघा.
अरे ना, 2-3 पार्ट्या तुझ्या पेंडिंग.
अरे याला का
हा देईल देईल, ती पण देईल. इथंच येऊ पार्टीला. आता भाऊंच्या सोबत जरासा डान्स होणार आहे, मीनाक्षी करणार आहे. ए तिथं गाणी लागले आणि इथं नाचा, नाचायचं आहे तुम्हाला दोघांना. भाऊ तर लाजलं. इजा बघू दे काय चाललंय. रडलंय. मीनाक्षी नाचतय का? नाचतय. हो जाने तो बर्थडे आहे ना, कपल डान्स. नको नको नको. यांची चालली मस्ती.
त्या पटापट घरी मी वय आणले.
इथं बघा मस्ती चालू आहे.
आता बोल फक्त तुझा का
काय झाला, काय केला?
हिला पारवतोय.
पार होत, तुलाच काढायला लागल.
कैसा दाखव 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 कैसा.
ही भित्री
तेव्हा यांना एक नवरा करून
ही बघा, मॅचिंग मॅचिंग. जिथं जाईल ना तिथं मॅचिंग मॅचिंगच असतं. एकमेकींना फोन करून विचारताना आज काय घालणार आहे, तेव्हा त्यांचा डिसाईड होत ना.
भाऊ ए
हे बघा, हे पण लाल लाल. हा चला या आईस्क्रीम खायला.
असा गोल फिरवा एक
इथे किती जबरदस्ती चालू आहे बघा. तिचा बर्थडे आहे आणि केक कापाच्या आधी भाऊना आणि तिला दोघांना नाचायचा आहे, असा टास्क तयार दिलाय आम्ही. चला हा मग टाकते, थांब जरा, येऊन द्या. एकदा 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 थोडासाच नाचा. चला
किती आत.
ए आज आनंदाचा दिवस आहे, आज आमच्या मैत्रिणीचा वाढदिवस आहे आणि नाचत नाही तुम्ही. आम्ही बघू ना, तुम्ही नाचा ना.
तुमच्या सोबत नाचू.
मी तर नाचन लगेच, पण तुम्ही नाचा.
भाऊ.
परत एकदा श्रेया.
भाऊ.
जीजाजी का पेट जैसे इंडिया का गेट, जीजाजी का पेट जैसे पेट.
जेव्हा यांचा बेटा आहे का तर तुम बोल. हो, आजच्या गावात.
अरे मला कावाला पैसे द्या तुम्ही.
करा.
भाऊ.
मम्मी.
इला इला घ्या, इला घ्या.
पाणी होईल, पाणी.
पाणी होईल.
वाजवा टाळ्या. लगेच आला. एक सेकंदाचा पण डान्स नव्हता. मजा नाही आली. पानसट नाही तर काय, मजा नाही आली. जा. केक कापा, केक कापा चाललाय. पोराई घाई लावली नुसती. ही पोरा काय ऐकत ना. बघू. ए मस्त छत्री पेटली, पेटली छत्री. तुम्ही पण पेटा. काय माहित नाही ते नाचतान. मीनाक्षीने गडबड केली. जा मीनाक्षीला घेऊन ये जा. इथं यांच्या भांडणा.
बाबाचा काय?
चला एवढी सगळी आल्यानी केक कापाला. काय
बोलते शेत नाही तशी शिंगा आणल्यास.
शेंगा पण आणल्या, वालाच्या शेंगा आणल्या गाईस.
केक आणलाय तर बस आला घरा करता आला असता.
बघा चला थांबा, इकडं रिक्वेस्ट चालली, इकडं बघा.
शिंगा नाही, तुरीच्या शिंगा ही.
नाचा नाचा. तुरीच्या शेंगा आणलेल्या आहेत.
आईचा.
हे बघा डब्बा बिब्बा आल्या इथं.
मला वाटला केक भरायला डबा आलाय.
खाऊ आणलाय. दाखव ग, दाखव लवकर. रात्र इथंच काढायची असं वाटतं. हे बघा तुरीच्या शेंगा आणलेल्या आहेत.
तुझ्या शिंगा उठतात.
ब्रेड आहेत आमच्या जवळ, आईस्क्रीम आहे, केक आहे.
ब्लेड ब्लेड.
इथं आई केक लावलेला आहे. इकडं बघा.
ही म्हणता वाकरीचा केक वाकरा.
हा वाकरीचा केक वाकरा झालाय.
ही म्हणता वाकरीचा केक वाकरा नाही झाला का?
चला इथं केक लावलेला आहे आणि आम्ही पूर्ण इथला जागा आहे ना यो पूर्ण आम्ही बुक केलेला आहे ना ग.
हा, पूर्ण बुक केलेला.
हा कोणी यायचं नाही.
कोणी यायचं नाही, आला तरी तुरीच्या शेंगा खाऊन जायचंय.
हा दुसरा काहीच नाही, आम्ही खाणार आहोत.
हा.
एवढी माणसं आहेत, पुरल का? इकडे बघा काय चाललंय, सगळ्यांचं फोटोशूट चाललाय.
या चला या.
चला चला या, चला लवकर केक कापून घ्या.
ए मी बारकी
ए सगळी जवळ या, चला.
दिदे, मी बारकी.
ये इकडं पाणी टाका.
यावर नको, आम्ही काय करायचा? आम्ही काय करायचा? ये हो, या इकडे या. भैया भैया. ए जा, ए याला घे, या जा. ए दीदी याला घे, बबली याला घे.
बाबा मीनाक्षी भावासनी केक भरवला.
या जा.
चला जतीन काय बोलतोय थांबा इकडं.
ए रुपाली इकडे ये, रुपाली.
हा बर्थडे विश करताना आमचा भाऊ मीनाक्षी ताईला बाबा पाया पडला.
केक भरवलेला बघला का?
नाही नाही पहिलेच नको, चप्पल घातली मी बाबा.
अय्या, काय
ए ए आता मस्त वाटतं जोडा.
नाही असं भरतो
ए आता जोडा मस्त वाटत.
घे.
वरणीचं नाम नाही तुझे.
घाणेरडी लोका
का बाय थांब रे. माझा बर्थडे का?
बिंदिया लावली.
ए
ए दमली दमली बिचारी.
बर्थडे मावशीच आहे.
ए भैया त्याला मामा नको जाऊ.
चला कसा आजचा बर्थडे कसा झाला?
ए थांब.
मस्त ना? व्हिडिओ बघले अजून मजा येईल. हा बरवा बरवा बाबा बरवा. हा
शी. ए बापू बापू.
इकडं सगळ्यांची मस्ती चालली आणि केक कोण वाटत ना
अरे त्यांना बोलतात मी केक कसा भरवला? इसी करून असा भरवला.
काला नाही, त्याही स्वतः पण घालला, मीनाक्षीला पण दिलाय. आम्हाला कोण देईल केक? आम्हाला कोण केक देईल? म्हणजे मग घे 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 घे.
काला खाला खाला चव्हाण पाव खात
बाबू राम.
आम्हाला जमते भाव. नाही ग, हमरा महिना चालू हाय, इनको कैसा समझ में नहीं आएगा.
हा मार्गशीर्ष महिना आहे ना.
मार्गशीर्ष महिना चालू हाय. काय पाटील ए घालतान बाई
तो या अंडे का नाहीये? होय अंड्याचा नाही तो.
केकचा वाटोला बे. प्युअर व्हेज आहे.
इथं वाट लावली. इकडे बघा, माझ्यासाठी केक आणलाय बघ माझ्या भाचीसनी.
अरे इकडं बघ यांचा खपला केक.
याई सगळं केक पलून टाकला. डिश आहे ना, डिश मध्ये काय, डिश मध्ये काय शेंगा?
भरवतो हा. मी शिंगा भरताव द्या तू. अरे दे.
श्रेयानी मस्त केक कटिंगचं काम चालू आहे श्रेयाचं, आता सगळ्यांना वाटणार आहे.
शिंगा घेता या केक खावाला.
या सगळी या बड्डेला. इथं आलोय पनवेल वडाला लेक वडाले. हे बसलाय तो हिरो. इथं घेतल्यान तुरीच्या शेंगा भराला.
दीदीने शेंगा भरायला बघ.
मग काय
हे बघा, केक किती खाते म्हणा, येऊ नका मध्ये.
काय काय खात?
Don't disturb me, my cake खपसून कटिंग.
केक कोण नाही खाणार, शेंगा खातील तरी ना.
वेळ लागला.
मग
गरम आहे.
काय इकडं बघा प्रसादम अशी डिश आहे. भाऊ व्हिडिओ गेली आता.
व्हिडिओ
यो बर्थडे बर्थडे लक्षात राहील.
गाई चंडल गँग आहे, त्याच्यामुळे काही होऊ शकते व्हिडिओ मध्ये.
आम्हाला लाज नाही वाटत.
हा, निर्लज्ज सदा सुखी.
इथं किती शेंगा आणल्या बघा, वालाचे तरी आणायचे त्याच्यान.
अगं आता शेतकरी झोपले आहेत.
घरी येत खाजा. शेतकरी झोपल्या ना, आम्हाला तुरीच्या शेंगा भेटल्या त्या उकडून आणल्या. बाकी काय ना, आता खाऊन घेतो आम्ही सगळी. काय झाला मम्मीचा बर्थडे आणि तू उदास?
शेंगा कमी भरल्या, केक कमी भरलाय.
काय माहिती. केक केक
माझ्या भाऊच्या
मीनाक्षी ताईचा काय? हा
मी इथं डिश ठेवतोय तर भाऊ बोलतान का माझं जास्त आहे तो तुझ्या कमी आहे शिंगा.
असा काय भाऊ ना आनंद आहे, भाऊ जास्त खाणार नाही.
पण तो बोलत होता.
थांबा, नको देऊ.
इथं बघा संपल्या पण आहेत आहेत अजून अजून आहेत. घाबरू नका घाबरू नका, घाबरू नका, भेटतील.
अलकटा पोरीला माझ्या घरला रवलीस ना. हे अर्धे जीवाची आहे माझी पोर, माझी पोर अर्धे जीवाची आहे.
अगर लड़की की शिक्षा मैं तेरे को दे दूंगा.
मारे मेलेला हात आहे.
मग तू आख्या जीवाची आहे, तू तर आख्या जीवाची आहे. ए तू सोड.
हे हात मेलेला आहे नको रे.
बघा या असाच करतोय.
तुम्ही दुसऱ्यांना माकवला, तुम्ही दुसऱ्यांना माकवला, तुझा माकवला.
फॅमिली कोणालाच नाही मागवला. व्हिडिओ बघू शकताय, रिचार्ज काढून व्हिडिओ बघते तुम्हाला कपड्यांच्या.
कशा कसला बदला चालू आहे? वडा खाला माहितीये का? इथं आम्ही घाण केली, इथं घाण नव्हती करायला पाहिजे खरं म्हणजे. आम्ही सगळं उचलणार आहोत,
पण आम्ही सगळं स्वच्छ करून जाणार आहोत.
आम्ही थोडस बेशिस्त वागलो पण सगळं उचलू.
भले चंडाळ गँग असेल चंडाळ गँग, पण आम्ही सगळा उचलून स्वच्छ करून जाणार आहोत. बाई आपली पण जरा रिस्पेक्ट बाई.
थोडी आम्हाला पण जरा लाज वाटली, आता उचलू आम्ही. मस्त आमचा बर्थडे आटपलेला आहे.
स्टोरी सेलिब्रेशन झालाय. आता आम्ही कचरा सगळा उचलतो.
हा हा ते पण बरोबर आहे.
आपली स्वच्छता आपणच करायला पाहिजे, बरोबर आहे ना?
मग काय इकडे बघा, हे पोराईनं जराशी घाण टाकलेली इथं, ते संचिता साफ करते बिचारी.
आम्ही आता सगळी गोळा केली, जिथून आणली तिथे घेऊन जाऊ, बरोबर ना?
हा
संचिता साफ करता बिचारी नावरे सरपट्टे बाय
हिने पण थोडीशी केली मदत, पण तिला बरं नको, आज तिचा बर्थडे आहे तर तिला नको काम, म्हणून आम्ही सगळा साफसफाई करतो आता इथं.
मला दाखवायची सुरुवात.
इकडे बघा,
टाका नाही पिशवी, जाऊ दे. आई मला वाटलं काय घरची
डिश घेऊन आले का?
घ्या व्हिडिओ.
ही बघा, हिला वाटला डिश आहे.
घरची पाणी काय देणार होती मला वाटलं काय
ए पिशवीन भरा, चला पटकन.
बाई गाईज, मला वाटलं घरची डिश आणली, ते आपली झटकून घेते.
झटकून घेत ते, काहीच टाकायचा नाही.
ए
बघा, आम्ही जशी घाण केली ना तशी सगळी घाण इथून जेवढी होती ना अशी पडलेली ती सगळी उचललेली आहे.
सगळी आम्ही स्वच्छ करून जाणार आहोत. आपल्यामुळे कोणाला त्रास होता कामा नये.
हा बरोबर. आता आमच्या नंतर दुसरी पण येतील तर बसायला, मग त्यांना नको त्रास, म्हणजे घाण बघून परत चांगली जागा आहे. तर तुम्ही पण अशी इथं आल्या तर घाण बिन करू नका. जे काय घेऊन याल खा, मस्त मजा करा आणि घरी जा, घाण घेऊन इथं टाकू नका. नाही ना? हां चला, आमचं काम झालेलं आहे.
आल्याबद्दल पार्टी आभारी आमच्याकडनं.
हा, तुला काय वाटतं, तुला काय बोलायचं आहे?
बच्चा पार्टी आल्याबद्दल किती आहे आल्याबद्दल आभारी.
मस्त मज्जा आली,
आजचा दिवस कसा गेला?
बाई कुठं आहे? याला
मस्त गेला.
आम्ही प्रयत्न तर चांगला केला तुला हसवण्याचा, तुझा आजचा दिवस गोड करण्याचा. हा, बाकी आपली व्हिडिओ बघ आणि आनंद घे.
आता काय
भाऊ, आजचा दिवस कसा कसा वाटला?
महाराज,
सांगा. नाही केला भाऊ ही पण
टेन्शन माझ्या.
आम्हाला काय जास्त बोलायला येणार म्हणजे यांना त्यामुळे आम्ही काय बोलत नाही.
<laughs> हा, म्हणून बोलत नाही
ही काही हिने बंदी केली आज भावना बोलण्यासाठी.
का ग? आजचा दिवस बोलू दे,
तर आता हिलाच विचारा कमेंट करून, सारख्या कमेंट करा आणि विचारा का तुम्ही असं काय सांगितलं भाऊना.
आजचा दिवस बोलू दे त्यांना. का नाही घरी I love you I love you करत असतील म्हणून तिथं बोलू नका. भाऊ, असा काय झाला का? हा, बंदी, बंदीचं कारण फक्त
बंदी बंदी.
हरताल बोल.
हीच आहे, खतम. चला, ही बसलेली आहेत. अय, आजचा कार्यक्रम कसा झाला? बर्थडेचा सेलिब्रेशन कसा होता आपला?
आम्हाला आमंत्रण नव्हता,
तरी आलेलो बिनबुलाय मेहमान पदारे.
मग तेच सांगते, आम्हाला आमंत्रण नाही दिलं.
अरे देवा, आता काय करणार, जतीनला आमंत्रण नाही. केक तर खाला बरोबर.
अशीच जेवायला चला जाऊ
सर्वेश पण इथं बसलाय. हा, आता संचितांच्या घरी, म्हणजे आम्ही इथं केक वगैरे कट केला, सेलिब्रेशन इथंच केला आणि आता जेवायला इथं तर नाही जेवणार, बरोबर ना?
आता, अशीच जेवायला जाऊ चला. हा, जिथं जेवू शकत नाही ना आपण, म्हणून आपण आपल्या घरी जेवायला जाऊ, मस्तपैकी एन्जॉय करू जेवताना पण.
हां, चला, मस्त डाळ भात भाज्या 2 3 4 5 भाज्या असतील, बघू.
पाच भाज्या, 4-5 भाज्या, 4-5 भाज्या भाकरी भाजी का ना भाजी का बोला आणि
चला, हा चला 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 चला, चंडाल गँग, चला, सगळी निघली आता.
हा त्याला दाखव.
कचरा कचरा
या कचरा कचरा असू दे या.
गाईज, कचरा घेऊन चालले बाबू आमचं, कचरा घेऊन चालले. आणि आजची व्हिडिओ कशी वाटली, आजचा हा बर्थडे सेलिब्रेशन कसा होता आमचा ना, तो कमेंट करून सांगा.
हा
भाऊ लाईट मारताना तिकडून. आणि खरंच आजचा आमचा जो मीनाक्षी ताईचा वाढदिवस होता ना, कसा आम्ही साजरा केला ना,
पण आम्ही फुल एन्जॉय केलेला आहे बर्थडे, भरपूर मज्जा
हा
मज्जा आली आम्हाला.
आली आम्हाला. तुम्ही मध्ये जाऊन बघा आणि तुम्ही पण एन्जॉय करा.
तर आता आम्ही इथे जास्त काही थांबणार नाही, कारण की आम्हाला भूक लागली. भूक किती वाजलं? 10 जवळजवळ 10 वाजायला आल्या आणि आम्हाला लागली भूक.
9:30.
तर आम्ही चाललोय संचितांच्या घरी, पण तिकडचं काय दाखवणार नाही. इथंच आम्ही ब्लॉग एंड करणार आहोत, कारण की आम्ही बनवली भाजी 4 5 6 7 चला भेटू आता पुढच्या ब्लॉग मध्ये.
भरपूर आहे. नाही काही यांना नॉनव्हेज खायचं आहे ना, म्हणून मी थांबत नाही भाजीची जेवायला.
टाटा. ही चालली भाजी, बोलतो भाजी का भाजी का भाजी नाही खायची आम्हाला, नॉनव्हेज खायचं. आम्ही पलवतो. ही मस्त सगळी आता भाजी बिजी खाणार आहेत, जेवणार आहेत. अजून पार्टी थोडीशी आहे बाकी, ती करतील, तोपर्यंत आपण निघू ना. या माझ्या भाज्या भाज्या बघा, भाज्या मॅचिंग मॅचिंग झालेल्या आहेत.
हाय करा हाय.
हा, चला टाटा बाय बाय करा. हा मम्मीला, आईच्या मम्मीला विश करा. हा, कमेंट मध्ये विश करा सर्वांनी.
हा.
बाय. काय?